समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सामाजिक जाणीव असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि इतर जागृत समाज घटकांना बरोबर घेऊन नगरपंचायतीचे कामकाज करणार असल्याचे प्रतिपादन नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी केले. राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून नगरपंचायतीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सौ गोडसे म्हणाल्या, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून विकास कामात आपले सहकार्य महत्वाचं आहे. आपण आपल्या माध्यमातून जनतेची कामे सुचवा. सध्या वडूजमध्ये मंत्री गोरे यांच्या माध्यमातून कोट्यवधीची कामे चालू आहेत. मला ग्राउंड लेव्हलला कामं करायचे आहे. पत्रकारांच्या वतीनं खटाव तालुका पत्रकार संघ अध्यक्ष धनंजय क्षीरसागर आणि अय्याज मुल्ला यांनी मनोगत व्यक्त केले. माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक खाडे यांचेही यावेळी मनोगत झाली. नगरसेविका राधिका गोडसे यांनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. सौ शोभा वायदंडे यांनी आभार मानले. यावेळी नगरसेविका सौ आरती काळे, संजय गोडसे, सौ प्रियंका गोडसे, पूजा मखरे, सर्व नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने वडूज नगरपंचायतमध्ये काल 16 नोव्हेंबर राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा झाला. तर काल काही पॉसिबल झालं नाही, परंतु आज सगळ्यांचं नियोजन केलं आणि मी कॉल केले सर्वांना, आपण आला, उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आपल्या खटाव तालुका पत्रकार संघाचे खटाव तालुका अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, त्याचबरोबर वडूज शहर अध्यक्ष शेखरजी जाधव, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, नगरसेविका आणि सर्व नगरसेविका असतील, खाडे साहेब आपले आहेत, पूजा मॅडम आहेत, सर्वांचं मी प्रसाद सर आहेत, सर्वांना मी सहर्ष स्वागत करते. आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देते. एक हे निमित्त आहे, म्हणजे सर्वांना एकत्रित बोलवल्यानंतर मी आल्या आल्याच मी सर आपल्याला विचारलं की आपल्या गावासाठी काय हवंय, म्हणजे अडचणी काय आहेत. आता क्षीरसागर सर आपल्याला म्हटले की काही लोक आपल्यापर्यंत कासकूस करतात, म्हणजे पोहोचत नाहीत किंवा कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल वाटत असेल, मला माहीत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून त्या गोष्टी, त्या अडचणी मला समजल्या पाहिजेत. कारण गावामध्ये ग्राउंड लेवलला मला काम करायचंय, माणसांच्यात जाऊन काम करायचे आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ मला लाभलेली आहे, होती आणि इथून पुढेही राहील हीच मी अपेक्षा व्यक्त करते. ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय बदल घडत असतात आणि त्याच्यासाठी योग्य दिशा द्यायचं काम कोण करत असेल तर ते पत्रकार बंधू. आणि नक्कीच जिथं चुकेन मी, एक छोटी बहीण म्हणून, एक नगराध्यक्ष म्हणून नाही, एक छोटी बहीण म्हणून जिथे चुकेन तिथे माझे कान पकडा, परंतु जिथे मी चांगलं काम करेन तिथं कौतुकही करा आणि हक्काने तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा की वडूज शहरासाठी अशा अशा अडचणी आहेत, ते नक्कीच दूर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊंच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपण बघितलं की वडूज शहरासाठी एक भाऊंनी खूप प्रमाणात निधी दिलेला आहे, प्रत्येक नगरसेवकाला कोट्यवधीचा निधी दिलेला आहे. त्या पद्धतीने कामे देखील होताना आपण बघतोय. आणि मी परवा पण कार्यक्रमात सांगितलं की जो दिवाळीमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजनेच्या त्या योजनेमुळे जरा लोकांना प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं, रस्ते वगैरे म्हणा खराब झालेले आहेत, तर.
आज खरं तर राष्ट्रीय पत्रकार दिन. खऱ्या अर्थानं 6 जानेवारी हा दर्पणकार बाळशास्त्री आंबेडकरांचा स्मृती दिन. त्या दिवशी आपण सर्वजण पत्रकार दिन साजरा करतो आणि हा 16 नोव्हेंबर कालच्या राष्ट्रीय पत्रकार दिन झाला. त्यानिमित्त वडूज नगरीच्या नूतन नगराध्यक्षा सौ स्वप्नालीताई कुडसे यांनी आपल्या वडूज शहरातील सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केला. त्याबद्दल सर्वप्रथम मॅडम मी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं आपणाला आभार मानतो आणि आपल्या कारकिर्दीबद्दल सर्वप्रथम शुभेच्छा देतो. राष्ट्रीय पत्रकार दिन आज वडूजमध्ये पहिल्यांदाच साजरा होतोय खरं तर. म्हणजे एक तुमचा हजरजबाबीपणा म्हणा किंवा वक्तशीरपणा म्हणा किंवा एक कामातली चिकाटी म्हणा की 2-4 दिवसापूर्वी आपण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आणि पत्रकार दिन 2-4 दिवसाच्या अवधीमध्ये आला. पण किमान आपल्याला ज्या पत्रकार बांधवावर सगळे बंधू आहेत त्यांचा यथोचित सन्मान करणं या निमित्तानं आपण एक कर्तव्य समजलं आणि त्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा यथोचित मान सन्मान केला. त्याबद्दल सर्वप्रथम पत्रकार बांधवांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
नगरपंचायतमध्ये करण्यासारखं भरपूर वाव आहे. परवा सोनियाताईंनी सांगितलं की वडूज शहराला विकास करण्याला भरपूर वाव आहे. आत्ता 250 कोटीची कामं झाली आहेत, नजीकच्या काळात 500 कोटीची कामं होणार आहेत. ही कामं करत असताना जिथं शक्य आहे तिथं आमच्यापर्यंत आपण पोचला तर आणखी त्या कामाचं चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह समाजामध्ये देता येऊ शकतं. मग कसं आहे, सगळ्याच कार्यक्रमाला पत्रकार बोलवणं रोज रोज ते बी येणं, सगळ्या तुम्हालाही बोलवणं परवडणार नाही आणि सगळ्यांना येणं. अशा वेळेला आपल्याच कोणातरी एका माणसावर जबाबदारी सोपवून व्हॉट्सअप आता सोशल मीडियाच्यामुळे सोपं झालं आहे. तुमचे पॉझिटिव्ह कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोचले तर त्याला चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी देता येईल. दुसरी गोष्ट, सगळ्यांचाच असा काय होते, काय प्रश्न गॅपमुळं होते की आपल्याला काय वाटतं, काही पत्रकार नगरपालिकेविरोधासारखे लिहितात, काय लिहितात किंवा अशा बातम्या काय येतात, ते आपल्यामध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळं होतं. इथं नगरपालिका शेखर जाधव आहे मुल्ला किंवा धनंजय क्षीरसागरांचं काय वैयक्तिक शत्रुत्व नसतं, त्यांच्या काही भावना असतात. शेखरराव उशीर आले, प्रसादजींनी तुमची लगेच आठवण काढली होती, तुम्हाला घाबरतात ते नसताना त्यांनी 2 नंबरला तुमचं नाव घेतलं. असू दे, तर समन्वयातून आपल्याला चांगला कारभार केला तर फार बरं होईल. आपल्याला काम करण्यासाठी आमच्या सर्व सदस्य सदैव शुभेच्छाच राहतील. जे जे आपल्या माध्यमातून चांगलं काम होईल त्याला आमच्या माध्यमातून यथायोग्य प्रसिद्धी मिळेल. आज आपण कार्यक्रम घेतला, बहुतांशी पदाधिकारी इथं उपस्थित राहिले. आज इथं शिवसाहेब असते तर बरं झालं असतं, आणखी आनंद वाटला असता आम्हाला, त्यांचं किमान दर्शन तरी झालं असतं. ते फोन घेत नाहीत काय वेळेला ते व्यापामुळं, त्यामुळं कोण शिव आहेत ते तरी आम्हाला कळलं असतं. डबल हां असू दे. पुढं कधी कार्यक्रम प्रसाद सर विनोद कधी झाला कार्यक्रम तर त्यांनाही बोलवा.
बस
वडूज नगरीच्या नूतन नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे यांनी सकाळी फोन केला आणि आज खरं तर या समाज व्यवस्थेचा तिसरा
थांबते ह्यांना बस. रेश्मा बसते.
बोला की.
आधारस्तंभ चौथा म्हणजे चौथा आधारस्तंभ आज पत्रकार दिन आहे आणि मी माझा वाढदिवस याच दिवशी आला, हा एक योगायोग समजतो, कारण हा दिवस फार महत्त्वाचा आहे.
हा, बोला की. उद्या पंधरा पत्रकार पत्रकार दिन आहे. आलो 10 मिनिटात 10-15.
तुम्ही सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी नूतन आता नुकतेच स्वप्नाली मॅडम यांची नगराध्यक्षपदी निवड झाली. माननीय पंचायत राज व ग्रामविकास मंत्री श्री आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्वप्नाली मॅडमना हा नगराध्यक्ष पदाचा मान मिळाला. खरं तर स्वप्नाली मॅडम यांनी प्रभाग क्रमांक 13 मध्ये म्हणजे आता मी पाहतोय इतकी त्यांची तळमळ आहे की प्रमाणाच्या बाहेर तळमळ आहे. त्यांनी अक्षरशः प्रभाग क्रमांक 13चं तर नंदनवन केलंच काय, पण त्यांची जी त्यांच्याबरोबर गणेशरावांची पण साथ आहे मॅडमच्या बरोबर. गणेशराव तर अहोरात्र या प्रभागासाठी अहोरात्र झटत आहेत. मॅडमना मी एवढंच म्हणतो की जसं आपला 13 नंबर प्रभाग सुजलाम सुफलाम केला, आता उर्वरित आपला जो काळ आहे त्या काळामध्ये वडूज नगरीचा जेवढा जास्तीत जास्त होता होईल तेवढा विकास आपण करावा आणि या वडूज नगरीमध्ये एक नवीन काहीतरी उपक्रम राबवून या विकासाला गती देऊन आपल्याला पुढच्या भावी काळासाठी आमच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव आपण उपस्थित आहात, तुम्हा सर्वांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. मला या ठिकाणी बोलण्याची 2 मिनिटं संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना ईशा गॅलेक्सी व शिवमित्र मंडळ यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शरद कदम, अमर फडतरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.